दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
उद्धव सेनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. शासनाने काजूला सरसकट प्रति किलो 50 रुपये अनुदान देण्याची मागणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करणारा शासन निर्णय तत्काळ रद्द करावा. ज्या शेतकऱ्याने काजू पीक विमा भरला आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर काजू पिकाची नोंद आहे अशा शेतकऱ्यांचे कृषी विभागाकडून मूल्यांकन करून शासनाने सरसकट 10 ऐवजी 50 रुपये प्रति किलो अनुदान द्यावे. या मागणीसाठी मंगळवारी उद्धव सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन केले. यावेळी अन्यायकारक शासन निर्णय फाडून तीव्र संताप व्यक्त केला. आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उद्धव सेनेच्या वतीने तीव्र निदर्शने आंदोलने करण्यात आली.
आधी मार्च एप्रिलमध्ये या जिल्ह्यामधील सर्वात जास्त उत्पादन असणाऱ्या काजू उत्पादनामध्ये 100-110 रुपये काजूचा दर होता आणि त्यावेळी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या वेळी सत्ताधाऱ्यांनी लोकसभेची निवडणूक ठेवून ते आंदोलन मागे घेऊन शेतकऱ्यांना भूलथापा दिल्या होत्या की शेतकऱ्यांना आम्ही या ठिकाणी अनुदान देऊ. काजूमध्ये हमीभाव देऊ, परंतु हमीभाव शेतकऱ्यांना शेवटपर्यंत मे पर्यंत देण्यात आला नव्हता, ही वस्तुस्थिती आपण सर्वजण जाणताय. त्यानंतर झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभेच्या पहिल्याच दिवशी हा विषय मी विधानसभेमध्ये मांडला होता की शेतकऱ्यांना काजूचा हमीभाव मिळाला पाहिजे आणि त्यांना अनुदानाची रक्कम मिळाली पाहिजे. परंतु हा विषय झाल्यानंतर शासनाने घाईघाईने एक GR काढला आणि शेतकऱ्यांना 10 रुपये हमीभाव, 10 रुपये परत देण्याचं जाहीर केलं. मगाशी सतीश सावंत यांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर हा जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उत्पादन हा खरं तर काजूचं करतो. 5 लाख टनपेक्षा जास्त या जिल्ह्यामध्ये काजूचं उत्पादन होतं. आपण जरी थोडा व्यावहारिक हिशोब घातला तरी लक्षात येईल की शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान झालंय. 110 पेक्षा काजूचा दर एप्रिल मे पर्यंत कधीही नव्हता आणि 500 कोटी रुपये या शेतकऱ्यांना मिळाले असतील. परंतु आता काजूचा दर बघितला तर 180 कोटी 180 रुपये झालाय. म्हणजे शेतकऱ्यांचं जवळजवळ 400 कोटीचं नुकसान या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झालेलं आहे, हे आपण जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. खरं तर त्यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलं असतं की हा काजू तुम्ही विकू नका, त्या काजूचं कृषी उत्पन्न बाजार समिती या जिल्ह्यामध्ये आहे, त्यामध्ये कोणाची सत्ता आपल्याला सांगितलं आणि हे पैसे एक लोकसभेची निवडणूक जशी डीएड बेरोजगारांची फसवणूक केली, त्या डीएड बेरोजगारांना जसं प्रचाराला फिरवलं तसंच मी पेपरमध्ये वाचलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले काजू संघ सुद्धा काही ठिकाणी प्रचाराला फिरत होते की शेतकऱ्यांनी
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
जोरजोरात शासनविरोधी घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यामध्ये जिल्हाप्रमुख संजय पडते, सतीश सावंत, संदेश पारकर, महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव, अतुल रावराणे, कन्हैया पारकर, मंदार शिरसाट, सुशांत नाईक यांच्यासह जिल्हास्तरीय पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या संख्येने काजू उत्पादक शेतकरी आहेत. या जिल्ह्यात पिकणाऱ्या काजूची गुणवत्ता सर्वोत्कृष्ट दर्जाची आहे. या काजूला योग्य हमीभाव मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून वारंवार होत आहे. परंतु 9 जुलै 2024च्या शासन निर्णयाने प्रति किलो 10 रुपये अनुदान शासनाने जाहीर केलेले आहे व किमान 40 किलो व कमाल 2000 किलो अशी मर्यादा घालून दिलेली आहे. त्याचप्रमाणे विक्री केलेल्या काजूला व्यापाऱ्यांकडून GST bill द्यावे अशी अट घातलेली आहे. परिणामी या शासन निर्णयामुळे काजू उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे किंवा शासनाने काजू उत्पादक शेतकऱ्यांची दिशाभूल केल्याचे दिसून येत असल्याचे म्हटले आहे.
कधी जिल्हा कधी आले ती GR झालाय 9 तारीखला, तुम्हाला ते आले पण नाहीत. हा GR वाचा. हो, तुम्ही यांच्याकडे आलात हो कधी? या 20 दिवसात कधी भेट झाली? हे नसतं की तुम्ही साहेब, एक मिनिट साहेब, 20 दिवसात हे यांना भेटले नाही.
आणि सर,
शासनाचा महत्वाचा विषय आहे. दररोज आम्ही पेपरला वाचतोय की GR होणार आहे म्हणून. ज्या GRची अंमलबजावणी जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे, ते जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांची कधी मिटिंग झाली काय सांगा बघूया. त्यातले प्रस्ताव, त्यातले त्रुटी कोणी आम्ही सांगितलं हे आता आंदोलन नाही केलं असतं तर ते कुठे थांबणार होते? म्हणजे कसं प्रशासन आहे ते बघा ना. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली त्या कृषी विभागाची बैठकच होत नाही.
हा, जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेब, आपण एक बैठक लावा त्याच्यावर.
तुम्ही चर्चा केली पाहिजे ना, एखाद्या विषयात काय चर्चा झाली ती चर्चा झाली पाहिजे ना. नाही नाही, बैठक लावा म्हणजे यांची जबाबदारी नाही, जिल्ह्याचे प्रमुखच नाही.
जबाबदारी आहे.
आता पालकमंत्री नाही जिल्ह्यात, बरोबर, ते येतच नाही, निवडणुकीच्या वेळी येतात, पण बाकीच्या तरी या प्रशासन म्हणून हे बघू आहे ना. हे प्रश्न आहेत की मिटिंग झाल्यानंतर चर्चा होतली ना, मिटिंग झाल्यानंतर विषय होतले. मिटिंगच 20-20 दिवस झाली नाही तर कसे विषय येणार? हे साहेब दुर्दैवाने आहे, आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांविषयी तुम्ही खेळताय.
काल आम्ही यामध्ये तुम्हाला
हा जर GR असेल तर तुम्ही आढावा घेतला पाहिजे होता की लोकप्रतिनिधी आम्हाला जाऊन दे, सत्ताधारी लोकप्रतिनिधींचा विश्वास घ्या, त्यांना बोलवा आणि त्यांना विचारा की बा ही मिटिंग झाल्यानंतर काय केलं पाहिजे, याच्यात काय त्रुटी आहेत, त्यांनी सांगितलं पाहिजे होतं.
आम्ही ह्यामध्ये तुम्हाला आम्ही
आता साहेब हे तसंच कृषी विभागाचे पंच हे झाले, भरतायत कृषी विभागाचं इन्शुरन्स भरणार आहेत, तुम्ही आढावा घेतला पाहिजे ना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा आढावा कृषी
मी घेतो, ते आढावा घेतो त्यांच्या. मी डेट विचारतो त्यांना, विचारतो डेट तुम्हाला.
ते हो आता आज तुम्ही विचारले त्यांना की कुठे हे करायचं म्हणून, कोणाशी कॉन्टॅक्ट करायचं, तुम्हाला कोणाशी कॉन्टॅक्ट करायचं हे माहिती नाही.
नाही, त्यांनी हे बघा, त्यांनी ना त्यांनी एक मिनिट, त्यांनी त्यांचा फॉलोअप सुरू आहे म्हणून मला शेवट पण सांगितलं. आता आज तुम्ही आला म्हणून मी पण त्यांना विचारलं की आणखीन कोणाला मी बोलत नाही, मी बोलतो म्हणून सांगितलं, एवढं सांगणार ना.
हो, माझं तेच म्हणणं आहे की जिल्ह्यातल्या 2-3 विभागाशी तुम्ही बोललं पाहिजे ना, कृषी विभागाशी बोललं पाहिजे, काय झालं शेतकऱ्यांचं आहे.
हे तुमच्या विषयी मी तुम्हाला 15 दिवसात क्लिअर करून देतो.
आणि सर, दुसरी अडचण ह्या GR.
आता तुम्हीच आधी हे नाही, त्यामुळे या GR हा शिवसेनेच्या वतीने ह्या GRचे आपण
आतापर्यंत तुम्ही अनुदान किती शेतकऱ्यांना?
Number 1 Nirdhar news, Oros.